तर आपले हे नऊचं बातमीपत्र विशेष असणार आहे. अहमदाबादमधून हे विशेष बातमीपत्र असणार आहे. माझे सहकारी प्रसाद काथे सर दिवसभर अहमदाबादमध्ये रिपोर्टिंग करतायत आणि हे बातमीपत्र सुद्धा तिथूनच लाईव्ह असणार आहे. थेट जाऊया अहमदाबादमध्ये प्रसाद काथे सर यांच्याकडे.
धन्यवाद जगदीश. या क्षणाला आम्ही अहमदाबादेतून आपल्यापर्यंत हा सगळा तपशील आणतो आहोत. अहमदाबादेतल्या प्रत्येक घरामध्ये गेल्या जवळपास चोवीस तासापासून दुःखाचं वातावरण आहे, कारण जी घटना अहमदाबादमध्ये घडली आहे ती निश्चितच त्यांना वेदना देऊन गेलेली आहे. अहमदाबादच्या विमानतळ परिसरामध्ये जो प्रकार घडला विमान कोसळण्याचा, त्याच्यानंतर त्या दुर्घटनेमध्ये बळी गेलेल्या प्रत्येकाच्या डी एन ए सॅम्पलिंगचं म्हणजेच गुणसूत्रांची म जुळवणूक करण्याचं आणि गुणसूत्र गोळा करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मी स्वतः बी जे मेडिकलच्या म्हणजेच बी जे मेडिकल रुग्णालयाच्या विभागामध्ये जाऊन याचा तपशीलवार गोशा गोषवारा घेतला. अपघाताच्या नंतरचा दुसरा दिवस संपत आलेला आहे आणि आत्ता या क्षणाला मी बी जे मेडिकल कॉलेजच्या शवविच्छेदन विभागाच्या बाहेर आहे. इथे एक विचित्र असा अनपेक्षित आणि असहनीय दर्प आहे. स्वाभाविकरित्या तो कशाचा आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण आत्ताच्या घडीला जी प्रक्रिया इथे सुरू आहे त्याचा तपशील आपल्यापर्यंत आम्ही आणतो आहोत. मृतदेहांना या शव शवविच्छेदन विभागातून काढून त्यांना व्यवस्थित सुरक्षितरित्या ठेवण्याच्यासाठी शवागारांमध्ये नेलं जात आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि ही यासाठी राबवली जाते कारण हे सर्व मृतदेह हे त्यांच्या परिजनांना, आप्तस्वकीयांना, वारसाला देण्याच्यासाठी आणि देण्याच्या पर्यंत सांभाळून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. एकदा का डी एन एच्या अनुषंगाने संबंधितांची ओळख पटली की ते मृतदेह त्या त्या संबंधितांना दिले जातील. आत्ताच्या घडीला माझ्या मागे जे आपल्याला सगळं परिसर जो सगळा परिसर दिसतो आहे तो बी जे मेडिकल महाविद्यालयातल्या शवविच्छेदन अहवाल, शवविच्छेदनाची विभाग ज्या इमारतीत आहे ती इमारत ही आहे आणि इथेच जवळपास पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या संपूर्ण घटनास्थळावर स्वतः पोहोचले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या घटनेच्यामुळे तीव्र दुःख व्यक्त करून या परिस्थितीचा क्षणाक्षणाचा आढावा घेत आहेत. याची दृश्य आता आपल्या समोर येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्याच्यासाठी नवी दिल्लीतून आज खास करून अहमदाबाद इथं येणं पसंत केलं. या त्यांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी दुर्घटनास्थळाचा आढावा तर घेतलाच, पण त्याचबरोबर त्यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची विचारपूस सुद्धा केली. खास करून पंतप्रधान रुग्णालयातल्या त्या वॉर्डमध्ये गेले जिथे जखमी डॉक्टर उपचार घेत आहेत. बीजे मेडिकल महाविद्यालयातल्या डॉक्टरांच्या वॉर्डमध्ये जाऊन, त्याचबरोबर इतर सर्वसामान्य माणसांच्या, नागरिकांच्या वॉर्डमध्ये जाऊन पंतप्रधानांनी त्यांची चौकशी केली, तब्येतीची चौकशी केली, त्यांना उपचार नीट मिळत आहेत की नाही याबाबत डॉक्टरांशी चर्चा केली आणि सर्व स्थिती ही लवकरात लवकर पूर्वपदावर कशी येईल याच्यासाठी त्यांनी शासकीय स्तरावरची बैठक सुद्धा अहमदाबादमध्ये घेतली. पंतप्रधान सकाळी जवळपास आठ वाजण्याच्या सुमारास नवी दिल्लीहून अहमदाबादमध्ये पोहोचले आणि त्यानंतर एक साधारण अडीच तास ते अहमदाबाद परिसरामध्ये होते. अहमदाबादच्या विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी केली जाणार आहे आणि तशी चौकशी होण्याच्यासाठी विविध स्तरावरच्या केंद्रीय आणि राज्य स्तरावरच्या तपास यंत्रणा संयुक्तपणे काम करतायत. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये अशीही काही माणसं होती ज्यांना स्वतःचा जीव वाचवण्याच्यासाठी घटनास्थळापासून लवकरात लवकर दूर जाता आलं, हे केवळ आणि केवळ भाग्याचं लक्षण म्हणावं लागेल. डॉक्टर पियुष यांनी या संदर्भातला त्यांचा अनुभव सांगितला, ऐका.
मैं सेकंड फ्लोर से नीचे उतरा था सफोकेशन में, then मैं निकला बाहर तो हर तरफ आग लगी हुई थी सराउंडिंग में सब तरफ। तो मुझे सामने की तरफ जो खाली ग्राउंड था उसमें मैं जंप किया। सेकंड फ्लोर से नहीं, सामने जो बाउंड्री वॉल है कंक्रीट वाली, उसको जंप, उसको चढ़ के उसको जंप किया। मतलब मैं खुद ही रेस्क्यू होके धीरे धीरे चला गया। फिर मैं बाद में सब चीज़ें बाद में आई। I was the first. मैं देखना बाकी सब जल ही गया है मोस्टली, बाकी देखना नहीं, वो सब सेफ है, मतलब वो यहाँ नहीं थे बाय गॉड्स ग्रेस इसलिए।
या संपूर्ण घटनेच्या निमित्तानं प्रामुख्यानं आठवण आता गुजरातच्या लोकांना येते ती विजय रुपाणी यांच्या संबंधातल्या एका आकड्याची. विजय रुपाणी सातत्यानं स्वतःच्या आयुष्यामध्ये बाराशे सहा हा आकडा अत्यंत सुदैवी, लकी नंबर असा समजायचे. दुर्दैवानं मात्र हाच आकडा त्यांचा मृत्यू दिनांक ठरला आहे. विजय भाई के बारे में बात करते हुए ख़ास तौर पर मौजूदा वक्त में एक बात का जिक्र आ रहा है, वो है वन टू ज़ीरो सिक्स, इस आंकड़े का क्या कहानी है इस वन टू ज़ीरो सिक्स के पीछे?
देखिए, इसको हम फॉर्चुनेट कहें या अनफॉर्चुनेट समझ में नहीं आ रहा, पर विजय भाई रूपानी के लिए ख़ासतौर पे देखा जाए तो बारह सौ छह का आंकड़ा हमेशा लकी मानते थे। वो हमेशा कहते थे कि बारह सौ छह मुझे हमेशा फ़ायदा कराता है। तो उनका पहला स्कूटर भी अगर आप उसका नंबर भी आप देखें तो उसका भी बारह सौ छह नंबर था। उनका वैगनार कार था उनके परिवार के लिए, उसका नंबर भी बारह सौ छह था। तो हमेशा वो उनकी गाड़ियों के पीछे का नंबर बारह सौ छह वो हमेशा ये मांगते थे। और फिर ये ट्रांसपोर्ट में ये प्रोसेस भी हुई शुरुआत में कि आप जो चाहे वो नंबर ले सकते हैं, कुछ प्रीमियम पैसे देके, तो फिर लोग अपने हिसाब से लेते थे। तो ये शुरुआत में जब उनका पहला स्कूटर, जब स्कूटर एक लग्जरी माना जाता था, तब बारह सौ छह नंबर का स्कूटर उनके पास था, तो उसको उन्होंने शायद बहुत लकी माना। तो हर चीज़ें उनके साथ जुड़ती गई। और आखिर में ये एक दुर्भाग्यपूर्ण बात कहें कि जब प्लेन दुर्घटना होती है वो भी बारह छः तारीख होती है, बारह तारीख छः छठा महीना। और साथ में जो सीट उनको अलॉट हुई थी उसका आगे का कोड देखे, हालांकि वो बिजनेस क्लास में थे तो वो सीट चेंज हुई, टू डी हुई, लेकिन आगे का अगर फिगर देखें आप तो उसके अंदर भी बारह था। तो ये बारह सौ छः का जो फिगर है वो उनके लिए वो हमेशा ये मानते रहे, वो कहते भी थे कि बारह सौ छः मेरे लिए काफ़ी लकी साबित हुआ है, पर दुर्भाग्य कहें कि इसी दिन उनका मौत।
अहमदाबादच्या विमान दुर्घटनेच्या नंतर शहरातली परिस्थिती तसंच दुर्घटनाग्रस्त भागातली परिस्थिती आणि रुग्णालयातली परिस्थिती ही नियंत्रणात राहावी याच्यासाठी संघ स्वयंसेवक पुढे आले आहेत. त्याचा आढावा मी प्रत्यक्ष घटनास्थळावर जाऊन घेतलाय. मेघाणीनगरच्या जवळच्या सिटी सिव्हिल रुग्णालयाच्या बाहेर संघ स्वयंसेवकांची तैनाती दिसतेय. हे संघ स्वयंसेवक इथे येणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेला नीट आणि योग्य पद्धतीनं कार्यरत राहण्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत. संघ स्वयंसेवकांच्याकडून या भागामध्ये वाहतुकीचं नियोजन तर होतच आहे, पण त्याचबरोबर इथे असलेल्या विविध गरजा ज्या शासकीय मदतीच्यासाठी महत्त्वाच्या आहेत त्यातील विविध गोष्टींच्यावर लक्ष देण्याचं काम इथे संघ स्वयंसेवक करताना दिसत आहेत. आपल्या सोबत या निमित्तानं जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपका परिचय क्या है?
ऐसे संघ का स्वयंसेवक हूँ मैं, वही मेरा परिचय है,
जी, क्या नाम बताना पसंद करेंगे?
नाम की जरूरत नहीं।
ठीक है, ये एक संघ का अपना स्वभाव धर्म है.
आर एस एस का स्वयंसेवक।
संघाच्या स्वभाव धर्मानुसार स्वतःचा परिचय देण्यापेक्षा आपला परिचय संघ स्वयंसेवक म्हणून देणं हे पसंत करतायत. अ, किस तरीके से कामों में आप लिप्त हैं? अभी यहाँ पे तो ट्रैफिक का नियोजन करते हुए आप दिख रहे हैं, अन्य क्या-क्या काम आपने किए?
अभी आ, कल से जो ये घटना हुई है तो संघ के कार्यकर्ता का स्वभाव है और संघ का संस्कार है कि जब भी कुछ आपत्ति रहती है तो तुरंत कार्यकर्ता स्वयंसेवक काम पे लगते हैं। तो कल सुबह से आ, जब भी वहाँ जो हादसा हुआ वहाँ मलबा हटाने से लेके यहाँ जो डेड बॉडी लाई गई उनके लिए पी एम के अंदर जाने के लिए भी प्रशासन को पूरक होने का काम पूरा संघ का कार्यकर्ता करते हैं। उन लोगों ने जब पहुंचा तो देखे परिस्थिति ऐसी थी कि समझ में कुछ आता नहीं था, फिर भी कार्यकर्ता ने अपने सूझ के हिसाब से वहाँ जो भी काम के लिए जो लोग डेड बॉडी पड़ी थी उनको उठा के तुरंत अस्पताल पहुंचाना, एम्बुलेंस में डालना, यहाँ से एम्बुलेंस में जो डेड बॉडी आई उनको यानी डॉक्टर सबको सपोर्ट में लेते, उसको उनके यहाँ जो सिस्टम है उसके हिसाब से उनको वहाँ लगाना। संघ का स्वभाव है कि राष्ट्र के अंदर जो भी काम रहता है, और ये हमारा समाज है, हमारे लोग हैं, जो भी लोग थे वो हमारे राष्ट्र के लोग हैं, यानी हमारे भाई बंधु है, तो उसके लिए काम करने के लिए सहज स्वभाव से, ये सहज संस्कार है हमारा कि काम के लगते हैं कार्यकर्ता, तो सब लोग आ गए।
जो भी दुर्घटना हुई, जो सुनते ही आ, शरीर पर रोंगटे खड़े हो जाएंगे, एक बहुत दर्दनाक घटना है। ऐसे में अब अब जब आपने इस बात को कम से कम सुना होगा तब आपकी प्रतिक्रिया क्या रही?
सहज दुख होता है और हमारे लोग जैसे इस जो घटना है बहुत ही हम हम देखें तो हम वो घटना का वर्णन करते तो भी हमको ऐसा लगता कि ये नहीं होना चाहिए था, लेकिन अभी इतना दुख है, लेकिन दुख में हम क्या कर सकते हैं। तो हमने लोगों ने यही कि हमारे जो यहाँ रिलेटिव जो है उनको सांत्वना देना, वो भी हमारे कार्यकर्ताओं ने किया है, और उनको व्यवस्था पूरी करना, क्योंकि वो लोग भी भूखे प्यासे ऐसे बैठे हैं, तो उनको सब सब जगह पे कार्यकर्ता लगे हुए काम पे और सांत्वना देते हैं, और जहाँ जहाँ जरूरत पड़ती है प्रशासन को जहाँ पूरक होने की जरूरत पड़ती है वो भी कार्यकर्ता करते
कितने स्वयंसेवक कार्यरत हैं फिलहाल इस काम के लिए?
हैं। हर दिन यानी कल और आज ऐसे दिन के दो सौ कार्यकर्ता मिनिमम यहाँ काम पे लगे हुए हैं।
रुग्णालयामधल्या विविध प्रकारच्या व्यवस्थेला व्यवस्थित नीट चालू ठेवण्याच्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. कॅमेरामन ललित चौधरीच्या सह मेघाणी नगरच्या सिटी सिव्हिल रुग्णालयातून मी प्रसाद काथे, Jai Maharashtra News. दरम्यान अहमदाबादची दुर्घटना विमान कोसळण्याची कशामुळे झाली याबाबत प्रत्येक बारीक आणि बारीक तपशील लक्षात घेतला जातोय. तपास यंत्रणा त्यासाठी हाती आलेल्या प्रत्येक पुराव्याला तपासून पाहतायत. तपास यंत्रणांच्याकडे आत्ताच्या घडीला विमान कोसळण्याची विविध कारणं जरी असली तरी पण त्यापैकी कोणतंही एक कारण पुरावा म्हणून समोर आलेलं नाही. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे आणि त्या अनुषंगानं तपास पुढे सरकतोय. पाहूयात. अहमदाबादच्या विमान दुर्घटनेची चौकशी दहशतवाद विरोधी पथकाच्या कडूनही केली जाते आहे. मी या क्षणाला जिथे दुर्घटना घडली त्या घटनास्थळाच्या अत्यंत जवळ उभा आहे. पोलिसांनी या परिसराला पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतलेला आहे आणि तपास यंत्रणा आता अत्यंत बारकाईने या सगळ्या गोष्टींची तपासणी करतायत. आत्ताच्या घडीला माझ्या मागे आपण त्याच इमारती पाहता आहात ज्या इमारती विमान कोसळल्याच्या नंतर लागलेल्या आगीमध्ये काळ्या ठिक्कर पडलेल्या आहेत. इमारती जवळपास सहा मजले उंच आहेत आणि सहा मजले उंच आगीचे लोट उठले होते. त्याचबरोबर धुराचे लोट सुद्धा त्यापेक्षा अधिक उंच गेले होते आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या बनलेल्या या इमारती काळ्या ठिक्कर पडाव्यात इतकी भीषण दाहकता या आगीची होती. हे सगळं घडलं कारण विमान कोसळलं आणि विमान आपल्या सोबत असलेल्या इंधनाच्या टाक्या भरलेल्या असताना जमिनीवर कोसळलेलं आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि ज्याच्या अनुषंगाने तपास होणं अत्यंत गरजेचं आहे असं तपास यंत्रणांना वाटतं. कारण ज्या भागामध्ये हा परिसर आला आहे इथपासून आपण पाहू शकाल, जर समजा आम्ही कॅमेराच्या माध्यमातून आपल्याला अधिकाधिक दृश्य माध्यमातून हा सगळा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. सुमारे किलोमीटर भरचा परिसर हा बाधित झालेला आहे आणि प्राप्त स्थितीमध्ये एक महत्त्वाची शक्यता तपासली जाते की ज्या वेळेला विमान हवेमध्ये झेपावलं त्याला अधिक वेगानं इंधन पुरवठा होणं गरजेचं असताना तो झाला का नाही. इंधनाच्या टाकीपासून इंजिनापर्यंत ज्या गतीनं इंधन जाणार होतं ते घेऊन जाणारा पाईप हा एका वॉल्वच्या मुळे प्रतिबंधित झाला. म्हणजेच थोडक्यात इंधनाचा प्रवाह कोणी रोखला हा तपासाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. याच्याच जोडीला इतर दोन गोष्टी आणखी तपासल्या जात आहेत. मागच्या बाजूला असलेल्या इमारतींना ज्या पद्धतीनं आगीनं वेढलं ती लक्षात घेता यावरही काम केलं जात आहे आणि अशी ही बाब अत्यंत काळजीपूर्वक तपासली जाते आहे की या ठिकाणी म्हणजे उड्डाण केल्यापासून अवघ्या काही मीटरवर विमान कोसळतं, तर ते विमान कोसळण्याच्यासाठी इतक्या कमी टप्प्यातच दुर्घटना का घडते? हा संपूर्ण परिसर ज्या आत्ता या क्षणाला मी जिथे उभा आहे हा अहमदाबादच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केल्यानंतर पुढे जाण्याचा आकाश हवाई आकाश मार्ग आहे. या हवाई मार्गाच्या माध्यमातूनच विमानं पुढे पुढे सरकत असतात. अशा वेळेला विमानानं उड्डाण केल्यानंतर एक विशिष्ट उंची गाठणं अपेक्षित असतं, तसं झालेलं नाही. असं का झालं नाही हे सुद्धा तपास पथकाच्या माध्यमातून शोधलं जात आहे. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मेघाणीनगरच्या रुग्णालय परिसरातून दुर्घटनास्थळावरून मी प्रसाद काथे, Jai Maharashtra न्यूजसाठी. अहमदाबादमधून आम्ही हे विशेष बातमीपत्र आपल्यापर्यंत आणलं. या तूर्तास इतकंच. आता यानंतरच्या पुढच्या चर्चेसाठी आपण जाऊयात माझे सहकारी जगदीश देशमुख यांच्यापर्यंत.